नमस्कार मित्रांनो, राज्यातील या जिल्ह्यात पीक विम्याला चांगला प्रतिसाद. राज्यात आतापर्यंत 90 लाख अर्ज आले. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आणि ही महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मित्रांनो आता पीक विम्याच्या योजनेत बदल झाल्यानंतर विविध जिल्ह्यांमध्ये राज्यामध्ये शेतकऱ्यांनी या पीक विम्याला प्रतिसाद दिला आहे, काही शेतकऱ्यांनी दिला नाही. त्याचं कारण काय आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, राज्यात यंदा सुधारित पीक विमा योजना लागू केली आहे. योजनेतून 4 ट्रिगर काढल्याने शेतकऱ्यांना कमी भरपाई मिळणार आहे. त्यामुळे यंदा शेतकरी विमा योजनेला कमी प्रतिसाद देतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. प्रत्यक्षात मात्र 15 ऑगस्टपर्यंत राज्यात शेतकऱ्यांनी 90 लाख विमा अर्ज भरले आहेत. या अर्जापोटी विमा कंपन्यांना 2377 कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळणार आहे. तर मराठवाड्यात सर्वाधिक 52 लाख अर्ज आले आहेत. मागील काही वर्षामध्ये पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई तसेच पेरणीच न होणे हे ट्रिगर काढून टाकले. यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई कमी मिळणार आहे. तसेच 1 रुपयात विमा योजना ही बंद केली आहे. शेतकऱ्यांना विमा हप्ता भरावा लागणार आहे. त्यामुळे शेतकरी यंदा विमाकडे पाठ फिरवतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र आतापर्यंत अपेक्षेपेक्षा अधिक विमा अर्ज आल्याचे कृषी विभागाचे म्हणणे आहे. पीक विमा भरण्याला कृषी विभागाने मुदतवाढ दिल्यानंतर अर्जाचे प्रमाण वाढल्याचे दिसते. राज्यात 15 ऑगस्टपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांनी 90,94,000 विमा अर्ज भरले आहेत. यात शेतकरी कर्जदार शेतकऱ्यांनी 2,99,000 अर्ज भरले, तर बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी 88,84,000 अर्ज दाखल केले आहेत. गेल्या वर्षी खरीप हंगामात शेतकऱ्यांनी 1,68,00,000 विमा अर्ज भरले होते. यंदाचे प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे, मात्र अपेक्षेपेक्षा जास्त आल्याचे कृषी विभागाचे म्हणणे आहे. आतापर्यंत दाखल झालेल्या विमा अर्जासाठी विमा कंपन्यांना 2377 कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांनी आतापर्यंत विमा भरण्यासाठी 531 कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला आहे. तर राज्य सरकारला 922 कोटी आणि केंद्र सरकारला 922 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. आतापर्यंत आलेल्या विमा अर्जातून 58,34,000 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित झाले आहे. तर विमा संरक्षित रक्कम 31,302 कोटी रुपये आहे. अमरावती विभागात आतापर्यंत जवळपास 15 लाख विमा अर्ज शेतकऱ्यांनी भरले. अमरावती विभागात अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्याचा समावेश होतो. तर नागपूर विभागात जवळपास 4 लाख विमा अर्ज आले. नागपूर विभागात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा समावेश होतो. विदर्भात एकूण 19 लाख अर्ज आले आहेत. पुणे विभागातील अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जवळपास 8 लाख अर्ज भरले. तर कोल्हापूर विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जवळपास 2 लाख अर्ज भरले. नाशिक जिल्ह्यातील जवळपास धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत 7,70,000 अर्ज आले. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात 1 लाख अर्ज आले.
आतापर्यंत लातूर विभागात सर्वाधिक 28,68,000 विमा अर्ज दाखल झाले आहेत. लातूर विभागात लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा समावेश होतो. तर छत्रपती संभाजीनगर विभागात 23,68,000 विमा अर्ज आले. छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्याचा समावेश होतो. मराठवाड्यात जवळपास 52 लाख विमा अर्ज दाखल झाले आहेत. गेल्या वर्षी मराठवाड्यात 77 लाख अर्ज भरण्यात आले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील मराठवाड्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वाधिक अर्ज या पीक विम्यासाठी आलेले आपल्याला दिसून येत आहेत. मित्रांनो, बाकी जिल्ह्यांमध्ये पण किती प्रमाणात अर्ज झालेले आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेतलेलं आहे का. मित्रांनो, तुम्ही जर पीक विम्याचा अर्ज भरला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.